कागसोली अगदी देवपूजेमध्ये रममान झालेस खरं म्हणजे हे भगवान बिरसा मुंडाची पुण्य आहे बघा होय तर त्याच्यासारखे अवतारी माणसं आपल्या समाजात जन्माला आले म्हणून आपल्या जाती धर्माचा उद्धार व्हायला लागले बरोबर आहे म्हणून या आदिम क्रांतीची जोत अशीच पेटत राहो म्हणून त्या देवाला मनोमन प्रार्थना करते हेच मागणं माझं पण आहे पण सौली कोण लिखित कदाचित मरण जर आम्हाला आलं तर नाही नाही असं चांगलं फक्त बघत नाही बोला याचाही याचाही एक कारण आहे कसलं आणि कुठलं कारण सांग तुझी कसला आणि कुठलं कारण तुम्ही की नाही तुम्ही की नाही बाबा होणार <laughs> मी बाबा होणार बाबा होणार तू आई आणि मी बाबा अगं एवढी आनंदाची गोष्ट तू मला आता सांगताय <laughs> आपल्या बायकोच्या बोलायला वेळच कुठलं तुमच्या जवळ तुझंही खरं म्हणणं योग्यच आहे बरं हा गा आम्हाला नेहमी भगवान बिरसा आमच्यावर जबाबदारी टाकली आहे आम्हाला नेहमी युद्धाचा प्रसंग असतो त्याच्यामुळे तुझ्याकडे काही दुर्लक्ष होते बरं पण ही आनंदाची गोष्ट जर मी त्या बिरसाला तर त्याला आनंद होईल ही आनंदाची बातमी सांग नक्कीच सांगेल खरं तर सवली तुला सांगायचं सांगा झालं तर आज पौर्णिमेचा दिवस भगवान बिरसांनी डोंबरी पहाडावरती एका महासभेचं आयोजन केलेलं आहे आणि त्याच ठिकाणी मला जायचं आहे आणि म्हणूनच त्या ठिकाणी आणि इंग्रजांच्या त्या इंग्रजांच्या तावडीमधून झुनकुनी त्या लालशाहीची सुटका केली त्यांचा देखील त्या ठिकाणी सत्कार आहे शेवटी त्यांचा सत्कार आणि महासभेचं आयोजन त्यासाठी मला जायचं आहे हां हो अजित तुम्ही टोंगवारी पहाडीवर सभा भरवणार हो पण तोच डाव साधून त्या गोऱ्या लोकांनी तुमच्यावरती हल्ला केला तर काय सांगतायस हे सहज तेल कसं काय बोलतायस तू माझ्या मनात तशी जास्ती वाटू लागली अगं सोली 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 आपल्या आपल्या मनामध्ये अशा भलता शंका ठेवू नकोस कुशंका ठेवू नकोस घरी परत यावं म्हणून ही पंच आरती ओघार मी तुम्हाला अग हो स्त्री ती जात ही फार हळव्या मनाची असेल असं म्हणतात ते काही फोटो नाही का वीर पत्नीला असं भ्याडपणा शोभा देत नाही mm. अगं तुझ्या हातातील पंचायती खाली पडली म्हणून मी मरणार माझ्या हातून आरती पडली तुमच्या जीवन इकडे तुझ्या हातात खाली ते ते खाली पडली म्हणून मी मरणार आणि तुझ्या हातात खाली खाली पडली नाही म्हणून मी वाचणार असं मुलीच नाही बरं प्रत्यक्षात कर्दन काळ सुद्धा माझ्या जीवनामध्ये आला ना जे एकदा ठरवलंय ना ते ठरवलंय अगं शेवटी शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाशी भीती देव देशाने धर्मासाठी प्राण वेसले चिंता नसावी सर्वांना सप्रेम नमस्कार जय सेवा माझ्या सदासाथीतनो माझ्या बंधू भगिनींनो आज आपले या ठिकाणी भगवान बिरसा यांच्या अधीनस्थ या ठिकाणी आपल्या सर्व समाज बांधवांना प्रबोधन करण्यासाठी त्यांना या ठिकाणी उपदेश करण्यासाठी या सभेचं आयोजन केलं आहे त्याचबरोबर इंग्रजांच्या तावडीमधून आमच्या लाडक्या झिंकून लालशाची सुटका केली त्यांचा सत्कार देखील या ठिकाणी होतोय त्या प्रसंगी मी या ठिकाणी आमंत्रित करतोय भगवान यांना आजच्या या महासभे प्रसंगी उपस्थित माझ्या आदिवासी बंधू आणि भगिनींनो जय शिवा नमस्कार माझ्या सगळ्या साथींनु धरतीच्या लेकरांनी भारत मातेच्या सुपुत्रांनो ही धरती माता आपली आई आहे आणि आपण सर्व तिची लेकरे आहोत परंतु ब्रिटिशांनी आम्हाला गुलाम केला या ब्रिटिशांच्या गुलामतून आपल्या आपल्या, आपल्या भूमातेला मुक्त करायचं यासाठी सर्व मिळून संघटित व्हा बाबा रे तुम्ही मला जननायक क्रांतीसूर्य भगवान महामानव अशी विशेषणे लावून माझा गौरव केला पण मी तेवढा तरी खूप मोठा नाही तुमच्यासारखा मजुरी करणाऱ्या एका, एका सामान्य कुटुंबातील एक युवक आहे ज्या समाजात आपण जन्माला आलो त्या समाजासाठी त्या समाजाच्या हितासाठी आपण काहीतरी धडपड केली पाहिजे हा माझा मुख्य हेतू आहे आणि यासाठी आपल्याला क्रांती आणायची परंतु परंतु हा माझा एकट्यांचा खेळ नव्हे अरे एकट्याचा नवे खेळ म्हणून आणि म्हणूनच सर्वांचं सहकार्य मिळणं तेवढं अति महत्त्वाचं आहे आता याच कारण असं आहे की इंग्रज सावकार जमीनदार भांडवलदार या लोकांनी आपल्या जमिनी इसकोन घेतल्या उद्या जंगलावरील मग तुम्ही काय करणार स्तब्ध बसणार का सांगा माझ्या सगळ्या साथी तुम्ही सर्व आपापल्या घरी जाऊन खेड्यापाड्यात राहणाऱ्या आपल्या बंधू बांधवांना जागृत करा तुम्हीच्या धरतीचे खरी आधी संतान आहात असे आपण खचून जाऊ राज्य आपलाय आणि ते आम्ही मिळवू विश्वास ठेवा भगवान केमेकरा सबलोर के माझ्या सगा साथी नो आजचा महासभेचा समारोप करीत असताना माझ्या समोर एक सुंदरस जोरप असला त्यांचं मला तोंड भरून कौतुक करा असं सिद्धू काका सिद्धू काका कसा विचारत पडल्यासारखा दिसतोय मला एक सांग यांना आपल्या झुनकोबाईचं लग्न उरकवणार की नाही अरे कसं कसं लग्न उरकोण टाक म्हणतेस रे घरी कावळे नाही ना गेवळे नाही माल तर तो पक्काच दोक धरलेन पाहे कसं लग्न कर म्हणतेस बेटा बिरसा फिकीर केमाटना पेंता कृपाते सब बराबर अंधुता जी, जी, जी। वाई मला माहित आहे लालशाजी तुझ प्रेम आहे वर आणि म्हणून त्याच प्रेमा का तर तिने जाड़ा गाड्यातून तुझी सुटका केली आहे सिद्धू काका आजची या शुभ प्रसंगी सर्वांच्या आपल्या निशिया हात लालशाच्या हातात द्यायचं म्हणतो मी आता तुझ काही मत आहे तो बी ठरवलं अरे तुझा शब्द म्हणजे भगवानचा शब्द आणि हा म्हणजे तो

पहले समझा वाले नाही के ना है का मामा चस जी हो मामा चक गरी जाहे ना मामा ले हा हम माजा मंगा मंगा नाही जंगला पहाड़ की चिंडा बचा है बड़ा बदमाश आता मी एक बुरु का आता लगन करून दिया धरून धरुं परालत मैं गरी एक तजरा है पटरी मरत मारून दे, दे तुले हो तस नको नाही समजावलं पाहिजे का, का मामा हो आता बहिणीचा पोरगा नाही तो माझा आहे पोरगा बै ह असं कहल केलं आता भगवान बिरसेचा मुंडा आमच्या भगवानाच्या समोर किती अपमान केला बाशा बै

नको काढू नको काढू आणि चिंताही करू नको कारण आज मी झुलको साथ तुझ्या हातात देत आहे दोघेही सुखाने संसार करा मामा मामा लवकर मरू नको पार ये ये न हलवलं जो इकडे पहा बाशा या आता माल कोण पाहाल ग आता तुम्ही हाल तेव्हाच होईल माझ्या बरं वाईट कमी जास्त झाल्यावर तुम्हीच ह्याल कराल पटपणारी मरून जाईल तरी कोणीच नसेल घरी पण छोडू नको बाशा या आता झालं तर झालं ना नाही मामा पाच सहा महिने काही वाच का

आप आपसे हमारी दुश्मनी नहीं है हमें पता चला है कि आप और फिर और उनके साथी आए हैं है। उन्हें हमारे हवाले कर दो झगड़ा लड़ाई खत्म वरना आप सभी को गोलियों से छलनी कर देंगे सावधान हो जाओ नहीं ऐसा हर नहीं होगा ये जंगल हमारा है ये जंगल हमें दे दो हाँ एक दिन अपने रांची वापस चले जाओ हाँ सफेद अंग्रेजी कुत्तों सुनो तुम्हें एक दिन अपने देश में वापस जाना ही पड़ेगा बिरसा संभाव्य धोका आपल्या पूर्ण डोंबारी पहाडावरती बिडा घेतला नाही गया दादा असं होऊ शकत नाही सिद्धू काका पहाडीवरून आपल्यावर आक्रमण होतो आणि तुम्ही सर्व स्तब्ध का स्तब्ध का बोला, आदीम क्रांति आदीम क्रांति

जाऊ असून बिर अरे बिरसा सारखे लाख महिले ते चालतील पण लाखाचा पोशिंदा मात्र जगला पाहिजे बिर बिरसा बिरसा तुला सांगायचं तरी काय सांगायचं होतं काय सांगायचं होत गया दादा सांग ना अरे मी बाप होणार होतोय पण पण कदाचित तो सुख माझ्या नशिबात नसेल कदाचित अरे गया दादा तू तू आम्हाला सोडून सा, माझ्यासाठी हळद करू नकोस मला मला शब्द दे माझ्या माझ्या सोलीची तू काढून घेशील तिला जपशील आणि हो आपल्या या भारत आपल्या भोवल्या आप हो जनतेसाठी हा आपला आधीन क्रांतीचा असा सदैव सुरू ठेव माझी भारत माता मला बोलवते आहे माझी भारत माता मला बोलावते आहे हो भारत माता की। जय 啊。<noise> <noise>